नमस्कार. सेवा, त्याग आणि निष्ठा जपून कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींचा कार्यगौरव सोहळा आयोजित केला आहे. या कार्यक्रमातील गौरवमूर्ती माननीय आमदार श्री संदीप जोशी, सदस्य, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री डॉक्टर मिलिंद बारहाते, कुलगुरू, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, अमरावती, माननीय श्री डॉक्टर महेंद्र ढोरे, प्रकुलगुरू, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, अमरावती, माननीय श्री डॉक्टर अविनाश आवलगावकर, प्रथम कुलगुरू, मराठी भाषा विद्यापीठ, रिद्धपूर. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवतील माननीय श्री हर्षवर्धनजी देशमुख, अध्यक्ष, श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती. प्रमुख अतिथी
श्री श्री एक हजार आठ परमपूज्य आचार्य स्वामी जितेंद्रनाथ महाराज.
पीठाधीश्वर, श्रीनाथ पीठ, देवनाथ मठ, अंजनगाव सुर्जी. विशेष अतिथी माननीय श्री अनुप धोत्रे, खासदार, अकोला. कार्यक्रमाचे स्थळ छत्रपती श्री शिवाजी महाराज सभागृह, डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय, अमरावती. शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी चार वाजता.
हा सोहळा शिवपरिवाराच्या यूट्यूब वाहिनीवरून खालील लिंकद्वारे थेट प्रक्षेपित होईल.
आपल्या उपस्थितीने आणि टाळ्यांच्या गजराने आपण मान्यवरांचा उत्साह द्विगुणित करावा ही नम्र विनंती. आयोजक ShivParivar.